हा तर सरकारचा नालायकपणा, संजय राऊत केंद्रावर घसरले. संजय राऊत यांनी नुकताच भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याहून सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. क्रिकेटमध्ये भारत आणि पाकिस्तान सामन्यात मोठी उलाढाल होत असते, त्यामुळे हे सामने घेतले जात आहेत. पाकिस्तानसोबतच क्रिकेट खेळण्याचा हा सरकारचा नालायकपणा आहे. मात्र ही घटना भारतीय क्रिकेटला काळीमा फासणारी असल्याचं राऊतांनी म्हटलंय. आणि हेच नाही तर भारत पाक सामन्यात सर्वाधिक सट्टेबाजी ही गुजरातमध्येच होत असल्याचा दावा त्यांनी केलाय. क्रिकेटमध्ये भारत पाकला शरण का जाते असाही त्यावेळेस त्यांनी प्रश्न उपस्थित केला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यांना जोरदार विरोध होताना दिसतो आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की पाकिस्तान तुम्हाला शरण आलंय का? मग क्रिकेटमध्ये तुम्ही शरण का जात आहात त्यांना? क्रिकेट हा खेळ नसून भारत आणि पाकिस्तान हे युद्ध म्हणून आहे. हे धर्मयुद्ध होतं हे वारंवार म्हणत होते मोदी आणि त्यांचे लोक. मग क्रिकेट कसे खेळत आहात? पाणी बंद केलं, त्यांच्यासोबत व्यापार बंद केला, मग व्हिसा बंद केला, म्हणजे मेडिकल व्हिसा देखील सरकारने बंद केला. संजय राऊत यांनी पुढे म्हटलंय की पाकिस्तानमधून जे रुग्ण यायचे इथे उपचाराला त्यांचा व्हिसा देखील बंद केला आहे. इथल्या पाकिस्तानी नागरिकांना आपण वेचून वेचून परत पाठवले, मग क्रिकेट कशासाठी? तुम्ही त्यांच्याबरोबर का खेळत आहात? कुठला पैसा आहे, कोणाचा व्यापार आहे क्रिकेटमध्ये? भारत आणि पाकिस्तान क्रिकेट हा सगळ्यात मोठा सट्टेबाजीचा विषय असतो. सर्वात जास्त सट्टेबाजी गुजरात आणि राजस्थानमधून होते.
बघा, ते हिंदुस्थानचे महान राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी पंतप्रधान, की ज्यांना असं वाटतं की त्यांच्यासारखा राष्ट्रभक्त या देशात जन्मालाच आला नाही, त्यांनी काल त्यांच्या मंत्रालयाने म्हणजे त्यांच्या सरकारनं एशिया चषक क्रिकेट सामने आणि खास करून पाकिस्तानबरोबर खेळण्यास हिरवा कंदील दाखवला, ग्रीन सिग्नल दाखवला भारताच्या क्रीडा मंत्रालयानं आणि खास करून प्रधानमंत्र्यांनी. हा धक्कादायक आहे प्रकार. नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, <coughs> संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांच्या राष्ट्रभक्तीचा आणि हिंदुत्वाचा मुखवटा ओरबडून काढणारा कालचा निर्णय त्यांनी घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू शकता. मी प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारला, पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याची जी काय आपल्याला खुमखुमी आहे किंवा खाज आहे, त्यासाठी आपण पहलगाममध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना विचारलं का? त्यांच्या भावना समजून घेतल्यात का? आणि असं आपली कोणती मजबुरी आहे की तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार आहात? एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही. पाकिस्तानला जे पाणी आपण देतो सिंधू नदीचं, ते आम्ही अडवू, पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही असं आपण म्हणताय. मग क्रिकेट आणि रक्त एकत्र कसं जाईल? याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. हा निर्लज्जपणा आहे. हे जर दुसरं कोणाचं सरकार असतं आणि हा निर्णय घेतला असता तर नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे वगैरे लोकांनी संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन उभं केलं असतं. पण प्रधानमंत्र्यांनी अगदी शांतपणे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यास परवानगी दिली. ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेलं नाही असं कोण म्हणताय? असं नरेंद्र मोदी आणि आमचे संरक्षण मंत्री म्हणतायत. ऑपरेशन सिंदूर हे चालू आहे, सुरू आहे, संपलेलं नाही. मग ऑपरेशन सिंदूर संपलेलं नसताना ज्या देशाविरुद्ध तुम्ही युद्ध पुकारलेलं आहे त्या देशाबरोबर क्रिकेट खेळायचे, या देशातले लोक तिथे जाणार मॅच बघायला. अमित शहांचे सुपुत्र, हा गुजरातचे सुपुत्र कोणते, जय शहा, हे दुबईत भारत पाक क्रिकेट सामन्याला बसणार ITमध्ये, असं असं बरं का. आणि भारतातल्या जनतेनं पाकिस्तान विरुद्ध नारे द्यायचे, सैनिकांनी हौतात्म्य पत्करायचं, जनतेनं प्राण गमवायचे काश्मीरमध्ये, आणि हे पाकिस्तानबरोबर क्रिकेटचं ट्रेड करणार, हा अत्यंत धक्कादायक आणि बेशरमपणाचा प्रकार आहे. आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि संपूर्ण शिवसेना, तुम्ही पाहिला असेल काल आदित्य ठाकरेजींनी सुद्धा या विषयात त्यांचं स्पष्ट आणि परखड मत मांडलेलं आहे. प्रश्न विचारले, हा देशाला पडलेला प्रश्न आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पहलगाममध्ये सांडलेल्या भारतीयांच्या रक्ताचे डाग सुकले नसताना, जी कुटुंबीय पोरकी झाली त्यांचे अश्रू थांबले नसताना पाकिस्तानबरोबर क्रिकेटला प्रधानमंत्र्यांनी परवानगी देणं यासारखा सरकारचा बेशरमपणा नाही. आम्ही हा निषेध आणि धिक्कार करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.